चला, लाईन क्लिअर व्हायचे, जोडी सुटू नका, थांबा थोडेसे. चला, बाकीचे गर्दी कमी करा तिथून. मैदानातून येणारे बाजूले सरा. चला, येऊ द्या, लाईन क्लिअर. चला, जोडी येऊ द्या. गाड्या झुंपा, येऊ द्या. निकाल रेषेजवळ असणारे बाजूला चला. गाड्या सोडणारे पंच, गाड्या समोर राहू नका. ज्या गाड्या सुटू राहिलेल्या आहेत त्या सुटू द्या. चला, मागची पोरं घ्या मागं. गर्दी करी कमी करा. घ्या, गर्दी कमी करा तिथून. झेंडेवाले गाड्या वळवा, घ्या गाड्या वळवा. चला, काय राव इतका उशीर काय करता? ओ गाडीवाले, पाय उचला. चला, येऊ द्या, येऊ द्या पटपट. लाईन क्लिअर आहे. चला, येऊ द्या. बाकीच्यांनी बाजूला व्हा, गर्दी करू नका. जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. मैदानातली लढत सुरू झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळती बघा. आत्ता आलेली जोडी आहे. दहा सेकंड एकवीस पॉईंट. तिकीट पाठवून द्या भाऊ.